स्वागत आहे मित्रांनो आपलं Knowledgegraphy मराठीमध्ये. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता आणखीन एक नवा खूप मोठा एक ट्विस्ट या मालिकेमध्ये बघायला भेटणार आहे. कारण की मित्रांनो, सध्या मालिकेमध्ये खूपच नवे नवे ट्विस्ट येत आहे, त्यामुळे आणखीन एक नवा ट्विस्टमुळे मालिकेला एक नवीन वळण लागणार आहे. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये आपल्याला असं काय बघायला भेटतं की पूर्णाजी ही सायलीला त्यांच्या बेडरूममध्ये एकटं बोलवते. पूर्णाजीला सायलीला काहीतरी सांगायचं असतं, त्यासाठी त्यांनी सायलीला एकटेपणे तिथं बोलवलं असतं. तर दुसरीकडे पूर्णाजीने सायलीला बोलवलं आहे एक कल्पना देखील याची कल्पना असते. त्यामुळे मित्रांनो, सायलीच्या पाठोपाठ कल्पना देखील तिचा पाठलाग करते आणि बघायला जाते की नक्की पूर्णाजी काय सांगणार आहे सायलीला. पूर्णाजी सायलीला काय सांगत आहे हे सर्व मात्र कल्पना दरवाजाच्या पाठीमागून ऐकत असते. पूर्णाजी सायलीला बोलते की मला तुला एक सत्य सांगायचं आहे. त्यावर सायली बोलते की सत्य म्हणजे नक्की तुम्हाला काय बोलायचं आहे मला समजलं नाही, काय सांगायचं आहे तुम्हाला, असं सायली पूर्णाजीला विचारत असते. तर दुसरीकडे दरवाजाच्या बाहेर उभी असलेली कल्पना मात्र पूर्णपणे हादरून जाते. असं काय सांगायचं आहे पूर्णाजीला ज्यासाठी त्यांनी सायलीला एकटं इथं बोलवलेलं आहे. कुठे असं तर नाही ना की सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य हे पूर्णाजीला समजलेलं आहे, त्यासाठी त्यांनी तिला एकटेपणे बोलवलेलं आहे. आणि जर असं असेल की त्यांना कळालं की हीच खरी तन्वी आहे, तर मित्रांनो मालिकेमध्ये आता खूप मोठी एक नवीन अपडेट येऊ शकते. कारण की ज्या क्षणाची सर्व प्रेक्षक वाट बघत होते तो क्षण खूप लवकरच प्रेक्षकांच्या समोर आलेला असेल. बाकी मित्रांनो, ठरलं तर मग आणि इतर सर्व मालिकांचे सर्वात आधी अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनल Knowledgegraphy मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.